नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मूग डाळ आणि उडीद डाळीचे वर्षभर टिकणारे पापड. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पीठ कसं भिजवायचं. पीठ न कुटता आपल्याला हे पापड बनवायचे आहे. तर हल्ली शहरामध्ये पीठ कुटायला होत नाही किंवा अशा शहरामध्ये पीठ कुटलं तर खाली आवाज जातो, म्हणून बायका पीठ कुटायला कंटाळा करतात. म्हणून ते न कुटता पातळ असे पिवळे धमक पापड कसे बनवायचे तर ते बघणार आहे. तर त्यासाठी आपल्याला 1 वाटी उडीद डाळ आणि 1 वाटी मूग डाळ हे सेम प्रमाणात घ्यायचं आहे, कारण नुसत्या उडदाच्या डाळीचे पापड हे खाणं चांगलं नाही, हे शरीरासाठी सुद्धा हानिकारक आहे. म्हणून शक्यतो अर्धे अर्धी घेतली ना तर पापड सुद्धा चांगले होतात आणि चवीला तर खूपच भन्नाट लागतात. तर त्यासाठी ह्या दोन्ही डाळी आहे ना आपल्याला, तर ह्या स्वच्छ कपड्यावर अशा पुसून घ्यायच्या किंवा एखाद्या पातेल्याला किंवा घमेल्याला असा कपडा बांधून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुसून घ्या किंवा एखाद्या पातेल्याला किंवा अशा याला कपडा बांधून घ्यायचा आहे आणि अशी डाळ पुसून घ्यायची आहे. म्हणजे त्याच्या जे पांढऱ्या पावडरी वगैरे असतात ना तर त्या राहत नाही, त्यामुळे अजूनच पापड आपले चांगले होतात. त्यामध्ये बघा अशा प्रकारे हे पीठ पडतं, काळं पीठ असतं हे, तर हे आपल्याला काढून टाकायचं आहे. तर मुगाच्या डाळीला जास्त नसतं पण उडदाच्या डाळीला जास्त असतं, पण दोन्ही डाळी आपल्याला पुसून घ्यायच्या आहे छान. आता ज्या डाळी आहे ना त्या आपल्याला दळून घ्यायच्या आहे दोन्ही एकत्र करून, तुम्ही बघू शकता. आणि ह्या मी घरच्या चक्कीत दळलेल्या आहे, तर तुम्ही बाहेरून दळून आणल्या ना तर आधी चण्याची डाळ दळा आणि त्यावर आपल्याला ह्या डाळी दळून घ्यायच्या आहे. म्हणजे पापड आहे ना आपले ते काळे होणार नाही, कुठल्याही दळणावर आपल्याला ह्या दळायच्या नाही जर बाहेरून दळून आणले तर. तर घरच्या ह्याच्यात दळल्यामुळे खूप असं पिवळं धमक आपलं हे पीठ झालेलं आहे. जवळपास अर्धा किलोचे हे पापड मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय काय मसाला लागणार आहे तो बघूया. अर्धा किलोचा प्रमाण आहे हे. तर इथे मी बघा 1 चमचा काळी मिरी घेतलेली आहे, 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1 चमचा पापड खार घेतलेला आहे. तर हे सेम प्रमाण घ्यायचं, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आणि अर्धा चमचा आपल्याला हा खडा हिंग घ्यायचा आहे. ह्या फोडल्यानंतर याची पावडर करू ना तर तो अर्धा चमचा भरलेली पाहिजे. तर कुठल्याही एका चमच्यानेच आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. तर मी ह्या चमच्याने घेतलेलं आहे. तुमच्याकडे जो आपला पोहे खायचा चमचा असतो ना तर त्यांनी घेतलं तरी चालेल. खूप बारीक चमचा नाही घ्यायचा, मोठा आपला पोहे खायचा चमचा असतो ना तो घ्यायचा आहे. तर आपल्याला हे मिक्सरमध्ये न कुटता आपल्याला हे खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. म्हणजे जे पापडमध्ये आपण मिरी टाकतो ना तर ते असे मध्ये मध्ये खायला पण छान लागतात आणि जेव्हा आपण पापड बनवतो ना तर ते दिसायलाही खूप सुंदर दिसतात. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला हे खलबत्त्यात काळी मिरी कुटून घ्यायची आहे आणि हिंगसुद्धा कुटूनच घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघा हिंग काळी मिरी कुटून झाली आहे, हिंगसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला कुटून घ्यायचा आहे. खूप पावडर तुम्हाला करायची गरज नाही, कारण आपल्याला हे पाण्यात विरघळून घ्यायचं आहे नंतर. पण जास्त मोठे खडे सुद्धा ठेवू नका, नाहीतर ते विरघळणार नाही. तर शक्यतो खडे हिंगच घ्या, कारण खड्या हिंगाला चांगला वास असतो आणि खड्या हिंगामुळे पापड पण चांगला लागतो आणि टिकतो पण जास्त, कारण जो पावडरचा हिंग असतो ना त्यामध्ये पीठ मिक्स केलेलं असतं, म्हणून शक्यतो पावडरचा हिंग वापरू नका. शक्यतो खडे हिंग असेल ना तर तोच वापरा, त्याला सुगंध पण छान लागतो. तर आता हा सर्व मसाला आपल्याला आता मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर जास्त मसाला पण लागत नाही आणि पापड खार खूप जास्त टाकायचा नाही. पापड खार हा शरीरासाठी खूप हानिकारक असतो, म्हणून पापड खार सुद्धा कमी टाकायचा आणि मिठाचं आणि पापडाचं प्रमाण एकसारखं टाकायचं, म्हणजे पापड जास्त खारट होत नाही. तर 1 कप मी पाणी घेतलेलं आहे आणि ते मी पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हा मसाला यामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करून आपल्याला पूर्ण पाणी जे आहे ना ते थंड करून घ्यायचं आहे. बिलकुल गरम पाणी पापडामध्ये टाकायचं नाही. बिलकुल थंड झाल्यानंतर नॉर्मल टेम्परेचरला जेव्हा पाणी येतं ना तेव्हा आपल्याला हे पापडचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा आता हे पीठ मी एका परातीत काढून घेतलं आहे. जे पाणी घेतलेलं आहे ना पापड मसाला टाकून, तर ते आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आधी आपल्याला थोडंच पाणी टाकायचं आहे. तर इथे लावण्यासाठी मी इथे 3 ते 4 चमचे फक्त पीठ ठेवलेलं आहे. जर तुम्हाला तेलावर लाटायचे असेल तर तुम्ही तेलावर सुद्धा लाटू शकता, पण शक्यतो तेलावर लाटू नका, तेलामुळे पापड लवकर खराब होतात. तर बघा हे सर्व पाणी आधी आपल्याला टाकायचं आहे आणि आधी पीठ मळून घ्यायचं आणि मग आयडिया घ्यायची की आपल्याला किती पाणी लागणार आहे. तर मला एवढ्या अर्धा किलो पिठासाठी 2 कप पाणी लागलेलं आहे. नंतर मी त्याच पातेल्यात पाणी टाकून परत 1 कप पाणी घेतलेलं आहे. तर बरोबर मला 2 कप पाणी लागलेलं आहे. आणि पीठ आपल्याला आहे ना ते घट्ट मळायचं नाही. तर याच्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट साहित्य सुद्धा टाकायचं आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही पापड केले ना तर ते तुमचे बिलकुल काळे पडणार नाही. तर बघा जशी आपण गव्हाची कणिक मळतो ना अगदी तशीच मळायची आहे, म्हणजे आपल्याला जास्त त्रास पण होत नाही लाटताना. अगदी लहान मुलं सुद्धा हे पापड लाटू शकतात, इतकी सोपी पद्धत आहे. आणि मुगाची डाळ टाकल्यामुळे ते चिकट पण होत नाही. तर बघा एक सिक्रेट साहित्य म्हणजे आपल्याला इथे तुपाचा वापर करायचा आहे. बरेच लोक तेलाचा वापर करतात ना, तर तेलाने पापड लवकर खवट होतात, त्याला आळईसुद्धा लवकर लागते. पण जर तुम्ही तूप टाकलं ना तर हे पापड काळेसुद्धा पडत नाही आणि खराबसुद्धा होत नाही. असं हे गावरान जे तूप असतं ना ते आपल्याला टाकायचं आहे. तर गावरान तुपाचे मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्हाला व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, ते तुम्ही नक्की बनवा, बघा कसे बनवायचे आहे. तर आपल्याला असे एक एक चमचा थोडा थोडा टाकून म्हणजे अर्धा अर्धा चमचा तूप टाकायचा आणि पीठ मळायचं आहे. तर असं मी जवळपास 3 वेळा तूप टाकून हे पीठ व्यवस्थित असं मळलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही हाताने आपल्याला 5 ते 6 मिनिटं चांगलं मळू मळू घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पीठ कुटायची गरज पडत नाही, एकदम मऊसूत आपल्याला हाताने मळू मळू पीठ घ्यायचं आहे. तर बघा एकदम सॉफ्ट असं हे पीठ झालेलं आहे. नंतर थोडासा तुपाचा हात वरतून लावून एका पातेल्यात ठेवून द्यायचा आहे झाकून. याला आपल्याला अर्धा किंवा 15 मिनिटं झाकून ठेवा, अर्धा तास किंवा 15 मिनिटं तुम्ही ठेवू शकता, तुमच्याकडे किती वेळ आहे त्याप्रमाणे. तर बघा मी 15 मिनिटांनंतर लगेचच पीठ हे लाटायला घेणार आहे. तर बघा तुम्ही अशा पद्धतीचं माझं हे पीठ भिजलेलं आहे.
बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट झालेलं आहे. हाताने तोडलं तरी लगेच तुटल्या जातं. असे त्याचे 4 ते 5 गोळे करायचे. तुम्हाला किती छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आणि ते नंतर आपल्याला जशी आपण चपाती लाटतो ना तर थोडंसं पोळपाटाला खाली तूप लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने चपाती लाटतो ना तसं पीठ लाटण्याने लाटून घ्यायचं. म्हणजे बिलकुल तुम्हाला पीठ कुटायची सुद्धा गरज नाही आणि खूप कुरकुरीत खुसखुशीत असे हे पापड आपले तयार होतात. अगदी पीठ कुटून करतो ना तशाच पद्धतीने हे पीठ आपलं तयार होतं, असे पापड तयार होतात. अशा प्रकारचा आपल्याला असा लांब गोळा करून घ्यायचा आहे आणि त्याच्या छोट्या छोट्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहे. तुम्ही एखाद्या दोऱ्याने तोडू शकता किंवा सुरीनी किंवा हाताने सुद्धा एक सारख्या अशा याच्या आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहे. तुम्हाला पापड छोटा मोठा करायचा आहे ना त्याप्रमाणे तुम्ही ह्या लाट्या बनवून घ्या. तर मी अशा पद्धतीने छोट्या छोट्या लाट्या करून घेतलेल्या आहे. चांगलं एकदम पातळ पापड होईल अशा पद्धतीचं आपल्याला ह्या लाट्यांचं प्रमाण करायचं आहे. खूप मोठे पण पापड करायचे नाही आणि खूप छोटे करायचे नाही. बरेच लोक तळून खातात ना त्यावेळेस ते तळायला जास्त कढईत बसत नाही, म्हणून खूप मोठे सुद्धा करू नका. आता बघा पीठ लावून मी तुम्हाला पापड कसा बनवायचा ते दाखवणार आहे. खूप हलक्या हाताने आपल्याला लाटायची गरज, खूप जोर सुद्धा लावायला लागत नाही. तुम्ही बघू शकता अगदी सहज पापड लाटल्या जातो, खूप फटाफट लाटल्या जातो. जे पीठ लावलेलं आहे ना ते सुद्धा राहत नाही बिलकुल. जितका पातळ पाहिजे ना कडेकडेने लाटून घ्यायचा, म्हणजे त्याचे काठ सुद्धा जाड होणार नाही. आणि तिथे मिरी टाकली आहे ना ते सुद्धा खूप सुंदर असे दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता एवढे मोठे मी हे पापड एका लाटीचे केलेले आहे आणि अगदी ट्रान्सपरंट झालेले आहे. तुम्ही बघू शकता आरपार आपला हात सुद्धा त्यामध्ये दिसत आहे. तुम्ही बघू शकता खूप पातळ हे असे पापड तयार होतात. बघा आपल्याला बिलकुल पीठ कुटायला लागलं नाही की काही त्याची आपल्याला मेहनत लागली नाही. कमी मेहनतीत पटकन हे पापड तयार होतात. आपले 1 तासाचे पापड तुम्ही अर्धा तासात बनवू शकता. तर मी हे अर्ध्या तासातच माझे हे सर्व पापड अर्धा किलोचे बनवून झालेले आहे. तर बघू शकता किती पिवळे दमूक आपले हे पापड तयार झाले आहे. कलर तर खूपच भन्नाट आलेला आहे. आधी हे आपल्याला बिना पंख्याचे सुकवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे एकावर एक ठेवून तसेच रचून ठेवायचे, म्हणजे पापड वाकडे होत नाही. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही कोवळ्या उन्हात किंवा घरातच असे पंख्याखाली सुकवू शकता. तर बघा पापड किती सुंदर आपले हे दिसत आहे. आणि आता आपण ते तळून सुद्धा बघणार आहे आणि तुम्हाला मी भाजून सुद्धा दाखवणार आहे. दोन्ही प्रकारे हे पापड कसे होतात तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा पद्धतीचे पापड तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तर बघा तेल आधी चांगलं कडकडीत तापवायचं आणि गॅस कमी करायचा आणि लगेच पापड आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी फुल आपली अशी कढई भरलेली आहे पापडानी. आणि तुम्हाला मी एक दुसरी पद्धत पण दाखवणार आहे. तुम्ही गॅसवर किंवा माझ्याकडे मायक्रोवेव्ह आहे ना त्यामध्ये मी हा पापड तुम्हाला कसा भाजायचा ते दाखवणार आहे. तर मी आधी हा 1 मिनिटावर लावला, पण एक पापड आपल्याला फक्त 30 सेकंदच लागतो, जास्त वेळ पण लागत नाही. ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह असेल ना त्यांनी शक्यतो मायक्रोवेव्हमध्येच भाजून खा, म्हणजे भाजलेले पापड हे खूप चांगले लागतात. आणि मायक्रोवेव्हचे पापड अगदी तळल्यासारखेच तुम्हाला लागतील, बिलकुल कळणार नाही की भाजलेला आहे की तळलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा तळलेला पापड आणि मायक्रोवेव्हचा पापड यामध्ये किती सारखेच दिसत आहे. तुम्हाला समजणार नाही की तळलेला कुठला आणि भाजलेला कुठला, एक सारखे दोन्ही होतात. कारण जेव्हा गॅसवर आपण भाजतो ना तर ते जळल्या जातात. म्हणून अशा प्रकारे तुम्ही जर मायक्रोवेव्ह असेल तर शक्यतो भाजूनच खा. तर बघा तोडल्यानंतर किती खुसखुशीत असे हे पापड तयार झालेले आहे आपले आणि हाताला बिलकुल तेल सुद्धा लागलेलं नाही. खूप कुरकुरीत पापड हे तयार झालेले आहे आणि चवेला तर खूपच छान झालेले आहे. तर अशा प्रकारचे हे पापड तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि माझे सगळे उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी नक्की बघा.